श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं माझ्या Daiyvee Krupa या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आपण दिवाळी का साजरी करतो हे तुम्हाला माहीत आहे का? भारत हा सणांचा देश आहे. इथे प्रत्येक सणामागे काही ना काही धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व दडलेले आहे. त्यातला सर्वात आनंददायी आणि प्रकाशमय सण म्हणजे दिवाळी किंवा दीपावली. दिवाळी म्हणजे दीपांचा उत्सव. या सणात अंधकारावर प्रकाशाचा आणि असत्यावर सत्याचा विजय साजरा केला जातो. दिवाळी हा फक्त एक धार्मिक सण नसून तो आनंद, एकता, प्रेम, सद्भावना आणि नव्या सुरुवातीचा प्रतीक आहे. दिवाळी साजरी करण्यामागे अनेक पौराणिक कथा आहेत. त्यापैकी सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे भगवान श्रीरामांनी रावणाचा वध करून अयोध्येला परत येण्याची. रावणावर विजय मिळवल्यानंतर जेव्हा श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण 14 वर्षांच्या वनवासानंतर अयोध्येत परतले, तेव्हा अयोध्यावासियांनी त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण अयोध्या नगरी दिव्यांच्या प्रकाशाने उजळून टाकली. तो आनंदाचा दिवस म्हणजेच दिवाळीचा आरंभ. त्या दिवसापासून दिवाळी हा सण सत्यमेव जयते या तत्वाचा प्रतीक म्हणून साजरा केला जातो. काही ठिकाणी दिवाळीचा संबंध भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केल्याशी जोडला जातो. नरकासुराने प्रजेला फार त्रास दिला. श्रीकृष्णाने त्याचा वध करून लोकांना भयातून मुक्त केले. त्या दिवसाला नरक चतुर्दशी असे म्हणतात आणि त्या दिवशी आपण शरीरशुद्धी व मनशांतीसाठी आंघोळ, सुगंधी उटणे व सुगंधी तेलाचा वापर करतो. तसेच माता लक्ष्मीचा जन्म समुद्रमंथनातून झाला असेही मानले जाते. त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लोक आपल्या घरात, दुकानात आणि व्यवसायात संपत्ती, समृद्धी आणि सुख यांची कामना करतात. दिवाळी हा सण केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही, तर सामाजिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा आहे. हा सण लोकांना एकत्र आणतो. नातेवाईक, मित्र, शेजारी हे सर्व एकमेकांना भेटतात, गोडधोड पदार्थांची देवाणघेवाण करतात. यामुळे समाजात प्रेम, मैत्री, सहकार्य आणि एकता वाढते.
दिवाळीच्या काळात लोक आपल्या घरांची साफसफाई करतात, रंगरंगोटी करतात, नवीन वस्त्र घेतात, मिठाई बनवतात आणि घरात दिवे लावतात. यामुळे स्वच्छता, नवेपणा आणि उत्साह निर्माण होतो. समाजातील प्रत्येक घटकाला या सणाचा स्पर्श होतो. श्रीमंत असो वा गरीब, सर्वजण आपापल्या परीने दिवाळी साजरी करतात. हा सण कुटुंबबंध वाढवण्याचा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा सुंदर प्रसंग आहे. वर्षभर काम, शाळा आणि धावपळ यामुळे जे संबंध थोडे दूर जातात, ते दिवाळीत पुन्हा घट्ट होतात. दिवाळी हा एकाच दिवसाचा सण नाही, ती 5 दिवसांची आनंदमयी पर्वणी आहे. प्रत्येक दिवसाचे स्वतःचे वैशिष्ट्य आणि महत्त्व आहे. पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी किंवा धनतेरस. या दिवशी धन्वंतरी देवाचा जन्म झाला असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी आरोग्य आणि संपत्ती यांची प्रार्थना केली जाते. लोक या दिवशी नवीन वस्तू, सोने चांदी किंवा भांडी विकत घेतात. दुसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी किंवा लहान दिवाळी. श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केल्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी लवकर उठून उटणे लावून स्नान केले जाते. तिसरा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. हा दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस. घराघरात देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. घरात दिव्यांची रांग लावली जाते, फटाके फोडले जातात आणि सर्वत्र आनंदाचे वातावरण असते. चौथा दिवस म्हणजेच पाडवा. या दिवशी राजा विक्रमादित्याने विक्रम संवत सुरू केले असे म्हणतात. याला बलिप्रतिपदा असेही म्हणतात. या दिवशी पती पत्नी एकमेकांना आदर आणि प्रेम व्यक्त करतात. पाचवा दिवस म्हणजेच भाऊबीज. या दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. हा दिवस भावंडांच्या प्रेमाचा आणि नात्याच्या बंधाचा सण आहे. दिवाळीचा काळ हा व्यापारासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. दुकाने, बाजारपेठा, उद्योग आणि व्यवसायांमध्ये मोठी उलाढाल होते. नवीन वस्तू खरेदी केल्याने अर्थव्यवस्था गतिमान होते. शेतकरी, कारागीर, व्यापारी, कलाकार सर्वांसाठी ही समृद्धी आणणारी पर्वणी ठरते.
दिवाळीपूर्वी लोक आपल्या घराची आणि परिसराची स्वच्छता करतात. हे केवळ पारंपरिक कर्तव्य नाही, तर स्वच्छतेचा आणि आरोग्याचा संदेश आहे. मनातील अंधकार, मत्सर आणि द्वेष दूर करून नवीन सकारात्मक विचारांनी जीवन उजळवण्याची प्रेरणा दिवाळी देते. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा विजय, पण तो फक्त बाह्य दिव्यांचा नाही, तर आतल्या ज्ञानप्रकाशाचा विजय आहे. आपल्या मनातील अज्ञान, अहंकार आणि दुष्ट विचार या अंधकारांवर ज्ञान, प्रेम आणि सत्य या प्रकाशाने विजय मिळवणे म्हणजेच खरी दिवाळी. प्रत्येकाने या सणात आपले अंतःकरण प्रकाशमान केले पाहिजे. आपण केवळ घरात दिवे लावू नयेत, तर मनातही सद्गुणांचा दीप प्रज्वलित केला पाहिजे. दिवाळी हा फक्त फटाके, फुलं आणि मिठाईंचा सण नाही, तो प्रकाश, प्रेम, ज्ञान आणि सद्गुणांचा उत्सव आहे. या सणामुळे आपल्यात नवे विचार, नवी ऊर्जा आणि नवा आनंद निर्माण होतो. दिवाळी आपल्याला शिकवते की अंधकार कितीही गडद असला तरी एका छोट्या दिव्याचा प्रकाश त्याला हरवू शकतो. म्हणूनच आपण दरवर्षी दिवाळी साजरी करतो, आपला जीवन प्रकाश वाढवण्यासाठी, ईश्वराचे आभार मानण्यासाठी आणि प्रेम, सद्भावना, एकता व आनंद या मूल्यांचा उत्सव साजरा करण्यासाठी. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद.